कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबईतील कांदिवली येथे हॅथवे साई स्टार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आलेला आहे. पारंपरिक पद्धतीने लेझिम आणि बँड पथकाच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. या विसर्जन सोहळ्याला उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संपूर्ण कदम परिवार, नितीन केणी, शंकर नायर तसेच मंडळाचे अध्यक्ष रामदास मुरकुटे, अनिकेत कदम, ओजस केणी, आकाश नायर, मंगेश कदम, मनोहर कदम, परेश शेट्टी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या वर्षीच्या उत्सवाचे मुख्य आकर्षण ठरली होती 12 ज्योतिर्लिंगांच्या मंदिराची आकर्षक प्रतिकृती. या सुंदर कलाकृतीने केवळ मुंबईच नव्हे तर कोकणातून आलेल्या लाखो भाविकांचे मन जिंकले होते. मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने बाप्पाला कृत्रिम तलावात निरोप देण्यात आला. यावेळी पुढच्या वर्षी लवकर या असे आवाहन भाविकांनी केले.